वर्सेस वडघर अशी इथे मॅच रंगलेली आहे, बघू शकता जबरदस्त. किती प्रेक्षक वर्ग, ते फलंदाज बाद झाला आणि वडुनवघरचे सर्व प्रेक्षक वर्ग किती मजा करतायत बघा. जबरदस्त सामना रंगलेला आहे. रन होतात का बघूया तिथे. नाही, चांगलं क्षेत्ररक्षण झालेलं आहे. बघू शकता आता तुला या षटकातील शेवटचा चेंडू. वडघर संघ जरा धडपडत खेळतोय. छोटा इथे हळूहळू चेंडू आणि त्रिपाळाची. बघू शकता किती वडुनवघर संघाचा आनंद. वडघरचे प्रेक्षक वर्ग नाराज दिसत आहेत.
पाटीलचे आता यो बॉल टाकला, हॅट्रिक होऊ शकते का बघू शकता. मॅच कशी रंगली आहे.
हॅट्रिक चान्स आहे चिन्मय पाटील याला.
ए, तीन
हॅट्रिक घेतोय का? आणि झेल उडालेला आहे, बघू शकताय. आणि हॅट्रिक एन्जॉय. हा वडुनवघर संघ.
चिन्मय पाटील यांनी हॅट्रिक टाकली.
आणि हे वडघरचे प्रेक्षक वर्ग नाराज दिसत आहेत. तर वडघर वर्सेस वडुनवघर हा सामना चालू आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकेल? याच्यापैकी तुमचा फेवरेट खेळाडू कोण आहे? तर वडुनवघर इलेव्हन संघामध्ये प्लेइंग इलेव्हन बघू शकता तुम्ही. अं, आता यांना तीन षटकामध्ये त्यांनी तेवीस धावांवर रोखलेला आणि चोवीस धावा करायच्या आहेत. तर नक- तुम्ही निघतील चोवीस धावा? आता बघूया आता. धावांची आवश्यकता, पुढच्या षटकात पाचची आवश्यकता. पाच चेंडू, तीनची आवश्यकता. विजय झालेला आहे. इथे जिंकल्यानंतर लगेच रोख पैसे दिले जात आहेत. किती रुपये?